काय सांगाल, मानेखिंडमध्ये हा सार्वजनिक गणपती माघ गणपती आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
मानेखिंडमध्ये म्हणजे हा खिंडीचा राजा आमचा जो गेली तीस वर्षे प्रसिद्ध आहे. मला वाटतं आपल्या शहापूर तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव हा पाचवा ते सहावा असेल आमच्या माहितीप्रमाणे. आणि मोठ्या थाटामाटाने हा उत्सव आम्ही साजरा करत असतो. सगळे पंचक्रोशीतील गावातील मंडळी इथे कार्यक्रमाला उपस्थित राहते. आणि पहिली गोष्ट म्हणजे अशी, आमच्याकडं पत्ता हा विषय नाही आहे. बाकी ठिकाणी पत्ता वगैरे चालतो, आमच्याकडं तीस वर्ष झाली पत्ता हा विषय कधी आम्ही बाकी सांस्कृतिक कार्यक्रम असतात, भा आध्यात्मिक कार्यक्रम असतात, मुलांचे कार्यक्रम असतात. त्याच्यानंतर जे काय आवड आहे जनतेला किंवा मंडळीला या दृष्टिकोनातून हे इथे का कार्यक्रम सगळे साजरे करत असतात. त्यानंतर दरवर्षी तुकाराम जयंती असते. तुकाराम जयंती चांगल्या पद्धतीने आम्ही इथे साजरी करत असतो. बाबांच्या, वृद्धिनाथ बाबांच्या माध्यमातून किंवा मार्गदर्शनातून, आशीर्वादातून, त्यांच्या सर्व या अध्यात्माच्या दृष्टिकोनातून हा गाव पावन झालेले आहे, पदस्पर्शाने पावन झालेले. पावन झाल्यामुळं आम्हाला त्यांचा वसा लागलेला आहे आणि त्या वशाच्या माध्यमातून आम्ही त्यांची हे पुढं वाटचाल ठेवीत असतो.
अ, कधीपासून सुरू केलं आहे हा माघ गणपती सार्वजनिक?
एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुरू झालेला आहे, तिथून आतापर्यंत चालू आहे अखंड.
अ, क- अध्यक्ष कमिटी वगैरे असते का, कसं काय?
हो, अध्यक्ष आहेत ना, आमचे अध्यक्ष शांताराम गोडंबे आहेत, पण ते इथे उपस्थित नसतात, बाहेर कामानिमित्त असतात, कधीतरी येतात आणि मग निघून जातात.
बरं, या पाच दिवसाच्या गणपतीमध्ये आपले काय काय कार्यक्रम असणार आहेत?
आमचे पाच दिवसाच्या गणपतीमध्ये कार्यक्रम असतात म्हणजे तेच तुम्हाला सांगलं, प्रवचन असतंय, कीर्तन असतंय, मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, महिलांसाठी फुगडी म्हणजे मंगलागौरी हा कार्यक्रम एक असतो, असे अनेक कार्यक्रम असतात.
अ, आपण या माघ गणपतीच्या निमित्तानं आरोग्य शिबिर सुद्धा ठेवलं असं बोललं जातं, काय खरं आहे?
आरोग्य शिबिर आपले सांबरे साहेब जे आहेत, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष, त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. क्रिस्टल केअरचे हॉस्पिटल क्रिस्टल केअर शहापूरचं त्याची टीम इथे उद्या येणार आहे आणि आपल्या सर्व शरीराचं आरोग्य व डोळ्यांची तपासणी करून घेणार आहेत.
बरं, काय आवाहन कराल आपण ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीच्या लोकांना?
हे आवाहन करणं म्हटलं म्हणजे कसं आहे, आपला हा अ, पारंपरिक म्हणजे हिंदू धर्म हा सनातन धर्म आहे आणि धर्माचं आपण पालन केलं पाहिजे. पहिली गोष्ट, आपण धर्माचं पालन करत नाही, अ, आपण काहीतरी वेगळं पाहतो. आता मोबाईलवरती अनेक गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या दिसतात, पण जे आपण ज्या घ्यायचे ते घेत नाही आणि अनेक गोष्टी घेत असतो. मी सर्वांना पंचक्रोशीतील नाही तर सर्व आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टीतून अ, आवाहन करेल की बा आपला धर्म आपण पाळायला पाहिजे, आपला धर्म आपण टिकवला पाहिजे. आपला धर्म श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. हे बाकीचे जे धर्म झालेले ते आता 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 झालेले आहे. कोणाला चौदाशे वर्ष झालेले आहेत तर कोणाला सातशे वर्ष झालेले, तर म्हणजे असे धर्म झाले आहेत. आपला सनातन धर्म आहे, तो आपण टिकवला पाहिजे आणि इतर धर्मामध्ये आपण प्रवेश नाही केला पाहिजे.